नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, <clears throat> नेहमीसारखीच एक स्माईल स्वतःसाठी, एक ताईसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक बाबांसाठी देऊन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओ घेऊन आले मी तुमच्यासाठी तो म्हणजे घोड्याची नाल या विषयावर. घोड्याची नाल घरात लावावी, कुठं लावावी, कशी लावावी याबद्दलच्या जे संभ्रम आहेत तुमचे ते सगळे दूर करण्यासाठी आले आहे. घोड्याच्या नालेचे उपयोग काय हे सगळं व्यवस्थित सांगणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची गरज आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबची संख्या वाढवा, एकमेकाला शेअर करा, कारण ज्ञानपूर्ण व्हिडिओ आपल्या इथं असतात. तर ज्यांना अजून राशी ब्रेसलेट बुक करायचे आहेत, कालची नाईंटी नाईनची ऑफर बाराच्या बाराला संपली आहे. त्याच्या आधी ज्यांनी पाठवले असतील त्यांचे दोन दिवसात त्यांच्यापाशी कुरिअर पोहोचतील. कोणत्याही कुरिअरच्या पावत्या मी टाकत आहे ग्रुपवर, किंवा आता बहुतेक करून चालू करणार आहे की जेवढे कुरिअर आज इथनं जातील तेवढे सगळे स्टेटसवर पण तुम्हाला दिसतील की आपले कुरिअर इथनं निघाले आहेत. म्हणजे माणूस फोन उचलायला वगैरे सावध राहील. असं एकंदर माझं चालू आहे. बघूया काय काय करतं ते. तर चला, आजचा विषय आहे घोड्याची नाल. घोड्याची नाल हा हा संबंध कशाशी येतो? तो लोखंड हा संबंध संपूर्णपणे शनीशी येतो, बाकी कुठेही त्याचं काही होत नाही, शनीशी येतो. जर घोड्याची नाल आपण घरामध्ये लावली, घराच्या दारात लावली किंवा काही घरात पूजेमध्ये पण ठेवली जाते, पण पूजेमध्ये सुद्धा ठीक आहे, शनी महाराजांची पूजा होते, पण घोड्याची नाल ही जास्त करून घराच्या बाहेर असेल तर घराच्या आत निगेटिव्ह एनर्जी येत नाही. शनिग्रह किंवा साडेसाती जेव्हा चालू असते, ढय्या चालू असते, त्यावेळी त्या घरातल्या माणसांना साडेसातीमध्ये जे अल्पवयीन मृत्यू होतात किंवा आजारपणे येतात, या सगळ्यापासनं शनी महाराज आपल्यापासनं दूर राहतात असं म्हटलं जातं. आता ती घोड्याची नाल वापरावी कशी आणि लावावी कशी किंवा काय करावं? तर घोड्याची नाल, काळ्या घोड्याची नाल ती सुद्धा त्याच्या मागच्या पायातल्या डाव्या पायाची, मागील दोन पायातल्या डाव्या पायाची नाल जर तुम्हाला मिळाली तर तुम्हा तुमच्या घरामध्ये कधीही निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. शनी महाराज साडेसातीमध्ये सुद्धा तुमच्या घरात मृत्यू अगर खूप मोठा आजारपण या गोष्टी घडू देणार नाही. तर घोड्याची नाल ही या प्रकारे असते. आपल्याकडं या प्रकारे ह्याला सिद्ध करून मिळते. तुम्हाला हवी असेल तर मी ह्याच्यातले घोड्याचे जे पायाचे खिळे आहेत ते सुद्धा काढत नाही, कारण हाच ओरिजिनलपणा आहे. कुठंतरी मशीनवर नेऊन घासायचं, ते खिळे काढायचे आणि नंतर हे करायचे, तो ते प्रकार नाही आवडत आपल्याला. त्याच्यामुळं आपण या प्रकारे सिद्ध करत आहोत. मोहरीच्या तेलानं आणि वर्षणी मंत्रानं हा सिद्ध होतो आणि मग तुमच्यापाशी पोचत आहे. आता नाल लावावी कुठं आणि कशी?
ज्यांना जागा आहे ज्यांना जागा आहे त्या लोकांनी घराच्या बाहेर वरती टांगावी, याच याच स्वरूपामध्ये जशी मी धरली आहे त्याच स्वरूपामध्ये वरती टांगावी. तुम्ही याच पिशवीला एखादं होल वगैरे पाडून दोरा घालून अशीच्या अशी काढू शकता किंवा काढून मग ह्याला तुम्ही लोखंडी खिळ्यानी ह्याच्यानं ठोकू शकता. आता उंबऱ्यावर लावायची का, तर उंबऱ्यावर नका लावू. पूर्वीची लोकं उंबऱ्यावर लावत होती, पण आजकाल आपल्याकडे तेवढं पावित्र्य राखलं जात नाही. एक तर शनी महाराज हे किती कडक आहेत किंवा किती कर्मफलदाता आहेत हे आपल्याला आता चांगलं माहीत आहे. त्याच्यामुळं जर अशुद्धीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर पाय पडला, उंबरा म्हटलं की त्याच्यावर पाय पडणं हे आलंच. त्यामुळं उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं लावणं ह्याच्यासुद्धा मी विरोधात आहे आणि ला नाल लावणं ह्याच्यासुद्धा मी विरोधात आहे. कारण कधीही घरात लहान मुलं असतात, काही असतात, ते कुठेही जाऊन शू करतात आणि खूप लहान मुलांना सवय असते उंबऱ्यापाशी उभं राहून शू करणं वगैरे या गोष्टीची. तर हे सगळं काही त्याच्यामध्ये हे राहत नाही की तुम्ही चांदीची पावलं लावलेत लक्ष्मीला यायला आणि तुम्ही त्याच्यावर फिनेलच्या पाण्यानं पुसता, उंबरा पुसता किंवा काय होतं, हे मला मान्य नाही आहे. ज्याला मान्य असेल त्यांना जरूर करा. माझ्या मते हिला फक्त आणि फक्त घराच्या बाहेर टांगावी आणि जर आपल्याला त्याच्या सोय नसेल तर मात्र तुम्ही अशीच्या अशी देवघरात पूजू शकता, काढून पूजू शकता, अशी पुसू शकता, कशी पूजू शकता. वर्ण दर शनिवारी त्याला निळं फूल वहा, चार उडदाचे दाणे ठेवा, नंतर ते काढा आणि कुठंतरी जमिनीमध्ये पुरून टाका किंवा पाण्यामध्ये सोडून ठेवा. एवढीच याची पूजा अर्चा तुमच्यासाठी बास असते. घोड्याची नाल कधीही लॉकरमध्ये ठेवायची नाहीये, कारण लॉकर हा शुक्र आला आणि हे शनी आले, त्याच्यामुळं गुरु तिथं सोनं चांदी पैसा म्हणजे गुरु शुक्र बुध यांचं हे आले आणि हे आहेत शनी महाराज. त्यामुळं अजिबात या गोष्टी करू नयेत, कधीही लॉकरमध्ये ठेवू नये. अगदी ह्याचा योग्य हे हेच आहे की को तुम्हाला मिळाल्यावर शनिवारी कोणत्याही ही बाहेर लहान घरं आहेत तुमची, घराच्या आत नाही तर घराच्या दरवाजाच्या बाहेर अशीच युसेपमध्ये जर तुम्हाला बांधता येत असेल तर तुम्ही बांधा, अगर मग तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. घोड्याची नाल लॉकरमध्ये ठेवू नका, कपाटामध्ये ठेवू नका. तुमच्याकडे जर कशालाच जागा नसेल तर तुम्ही त्याला एक वेगळी जागा करा, ज्या जे कपाट नाही आहे अशा ठिकाणी जागा करा आणि प्रत्येक शनिवारी काढून त्याचं पूजन केलं तरीही चालेल, देवामध्ये ठेवून त्याचं पूजन केलं तरीही चालेल. कारण फक्त शनी ग्रह हा ह्याच्यामुळे मजबूत होतो, निगेटिव्ह ऊर्जा कोणत्याही घरामध्ये येत नाहीत आणि शनीच्या साडेसातीमध्ये जे काही घडतं ते घडत नाही, या प्रकारचीच ह्याची माहिती शास्त्रांमध्ये दिलेली आहे. तर हे आपल्याकडं जे आहे ते काळ्या घोड्याच्या डाव्या पायाच्या नाल अत्यल्प कमी ह्याच्यामध्ये म्हणजे थोड्याशाच प्रमाणात आहेत आणि माफक दरात आहेत की तुम्ही जर हे बाहेर बघायला गेला तर ह्याच्या किमती हजारोनं गगनाला भिडलेल्या आहेत. पण आपण ते काम करत नाही का, तर सगळ्यांना परवडावं, सगळ्यांना घेता यावं या दृष्टीनंच आपण ह्याचं काम करत असतो. तर ज्यांना घोड्याची नाल हवी आहे त्या सर्व लोकांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा, तिथं तुम्हाला किंमत कळेल. त्याच्या स्टेटसलाही किंमत टाकलेली असेल त्या नंबरच्या, ते चेक करा आणि तुम्ही बुक करू शकता. आता कोणत्या राशींना हे गरजेचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देते की मकर, कुंभ, मीन, मेष आणि वृ वृषभ या राशींना गरजेचं आहे. मेष राशीला साडेसाती आली की त्याची छाया वृषभ राशीवर पडायला लागते आणि पुढचं पाऊल हे वृषभ राशीला साडेसाती येणार आहे. तर छाया पडायला सुरुवात होते. त्यामुळे या पाच राशा राशींच्या जे घरचे कर्ते पुरुष असतील, घरातली लहान मुलं असतील, स्त्री असेल, कुणी असेल, या पाच राशीमध्ये जर आता कुणी असेल तर अगदी हजारो नाही दहा हजार टक्के ही नाल ही तुमच्या घरी पाहिजेच आहे. तुमची जर भाड्याची घरं असतील तर तुम्ही लावावी का, असा खूप जणींचा प्रश्न येतो. घर कुणाचं का असे ना, भाड्याचं असू दे नाही तर काही असू दे, राहतो आपण तिथं, आपल्या ऊर्जा तिथं असतात, त्या घराची निगेटिव्ह एनर्जी आपल्यापाशी येत असते. तर त्यामुळं भाड्याचं घर असेल तरी सुद्धा हे बाहेर टांगायला काही एक हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही विचारत आहात की भाड्याच्या घरात हे आत्ता लावलं आणि परत आम्ही जाताना आमच्या घरी घेऊन गेलं तर चालेल का? हो चालेल. त्याची शुद्धी करा, परत त्याला एकवीस दिवस मोहरीच्या तेलामध्ये भिजायला घाला, परत त्याच्यावर ब्राह्मणांकडनं शनी मंत्राचा अभिषेक करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या नव्या घरी घरीसुद्धा ही लावू शकता किंवा स्वतःच्या घरीसुद्धा लावू शकता. स्वतःच्या घरा घरी जाण्यापर्यंत तुम्हाला ही तुमच्या देव्हाऱ्यात ठेवू शकता, अगर योग्य ठिकाणी ठेवू शकता. फक्त कपाट, लॉकर या ठिकाणी लॉक करून त्याला ठेवू नका, एवढंच त्याचं शास्त्र आहे. तर कशी वाटली तुम्हाला घोड्याची नाल याची माहिती हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर. जर आपल्याला घोड्याची नाल हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. बारा राशीच्या ब्रेसलेटांना मी अजून दहा दिवस मुदत दिलेली आहे बुकिंग करायला, कारण फेब्रुवारीच्या बारा तारखेपर्यंत तुम्ही हे घालू शकता ब्रेसलेट, त्यामुळे तुमच्यापर्यंत तोवर पोहोचेल. त्याच्यामुळं घाई करा ब्रेसलेटची. मी जर नंबर पाहिला नसेल अजून तुमचा तर हाय करून वर घ्या. कृपया ग्रुपमध्ये जे आहे त्यांनी अजिबात हाय करून नंबरवरती घेऊ नका, घोळ होतो. आणि जर डबल ब्रेसलेट गेलं तर मी आता पैसे घेईन तुमच्याकडनं. माझी माझं तुम्हाला माहीत आहे, मला कोणी नावं ठेवा अगर काही हो, माझा स्वभाव असाच आहे की तुम्ही जर माझ्या मागं घाई केली आणि ते जर डबल झालं तर मला त्याचे पैसे तुम्हाला द्यावेच लागतील. या ह्यांना तुम्हाला हाय करून कसा नंबर जे ग्रुपमध्ये आहे त्यांच्यासाठी सांगते मी, बिलकुल हाय करून नंबरवरती घेऊ नका. मी रोजच्या रोज कुरिअर करत आहे, रोज तुम्हाला कुरिअर टाकत आहे ग्रुपमध्ये की तुमचं नाव आहे का बघा. त्याच्यामुळं ज्यांचं मी त्यांना सांगितले की तुमचं बुकिंगच झालेलं नाही आहे, मा माझ्यापर्यंत तुम्ही पोचलाच नाहीत अजून, त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या.
अजून दिवस आहेत दहा तुम्हाला, तर लवकरात लवकर आपलं बुकिंग करा. दहा दिवसानं मी बुकिंग पूर्णपणे बंद करणार आहे, म्हणजे बारा फेब्रुवारीपर्यंत तुमच्यापाशी सगळ्या गो बारा जानेवारीपर्यंत जानेवारी नाही बारा फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे ब्रेसलेट राशीचं घालायची, तर तोवर तुम्ही घालू शकता. तर मग तोवर तुम्ही अजूनही पेमेंट करू शकता वर दिलेल्या नंबरवर. कालची नाईंटी नाईनची सारिका लाईफस्टाईलची ऑफर तुम्हाला खूप आवडली आणि तुम्ही छानपैकी त्याला प्रसिदा प्रतिसाद पण दिलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर रूपा दर दररोज नसतो, पण मी आधी सांगत असते की मंगळवारी इथे लाईट नसते, रविवारी मी सुट्टी घेत असते आणि मध्ये एखादा दिवस म्हणजे तीन ते चार दिवस आठवड्यातले लाईव्ह असतात, ते तुम्हाला आधी सांगितले जातात. दुपारी साधारण अडीचच्या दरम्यान लाईव्ह असतो, एक तासाचा अर्धा तासाचा जसा असेल तसा. त्यामध्ये तुम्हाला मिळत असतात छान छान साड्या, मेकअप, त्याचप्रमाणे हर्बल ब्युटी प्रोडक्ट्स जे एंजल ब्युटी म्हणजे माझे स्वतःचे आहेत, जे साबण एंजल ब्युटी म्हणजे माझे स्वतःचे आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं माफक दरामध्ये ऑफरमध्ये मिळत असतात. ऑफर चालू असती, माझा लाईव्ह चालू असतो तोवरच, त्याच्यानंतर त्याच्या किमती या बदलल्या जातात. तर सगळ्यांनी सारिका लाईफस्टाईलला सुद्धा दुपारी अडीच वाजता भेट देत जा. ज्या ज्या वारी मी येणार आहे त्या त्या वारी या नंबरवरती माहिती दिलेली असते की मी कधी येणार आहे लाईव्ह, किंवा इथेही सांगत असते मी. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला यासाठी कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.